मी पंजाब डख. आज आहे 5 ऑगस्ट 2025. आपण सांगितलं होतं की 31 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होईल, तर तसं घडलंय. शेतकऱ्याच्या पाळ्या देखील चालू आहे. मग आता पाऊस कधी येईल? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 5 तारखेला 5 ऑगस्टला देखील राज्यात काही भागात पाऊस पडणार आहे. मग ते कुठं पडणार आहे तुम्हाला सांगतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी थोडाफार पडणार आहे. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्याकडे आहे, सांगली जिल्ह्याकडे आहे, इकडं मंगसुळी कर्नाटक तिकडं आहे, तिकडं देखील आहे. म्हणजे आज देखील सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर, शिरोळ कारखाना त्या परिसरामध्ये एक आज पाऊस पडणार आहे. म्हणजे 5 ऑगस्टला तिकडल्या भागात थोडा पाऊस आहे. पण राज्यात मग आता पाऊस कधी येणार आहे? तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आणखी 1-2 दिवस कामं करायला वेळ आहे. मग आता पाऊस कधी येणार आहे? तर 8 ऑगस्ट पासून ते 18 ऑगस्ट म्हणजे ह्या 12 दिवसामध्ये, म्हणजे 8, 9, 10, 11 पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, परत 2 दिवस उघाड देईल. त्याच्यानंतर 14 ते 18च्या दरम्यान परत ते मग मोठा पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण आता हे जे आता उद्याचा जे 8 तारखेचा पाऊस येणार आहे, काही ठिकाणी 7ला देखील येणार आहे. मग हा कुठे पडणार आहे? तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला आपण काय करू, हा पाऊस ज्या भागात पडला नाही त्या भागात पडणार आहे, शेतकऱ्याला समाधान भेटणार आहे. मग सांगायचं झालं तर आपण काय करू, सुरुवातीला घेऊ यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याकडे चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे पडणार आहे, हिंगोलीकडे पडणार आहे, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात पडणार आहे, लातूर जिल्ह्यात पडणार आहे, धाराशिवकडे आहे, बीड जिल्ह्यात आहे, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात आहे, सांगली सातारा, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर कडा आष्टी या भागात देखील आहे, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग बुलढाणा, जालना, संभाजीनगर, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस जवळपास सगळे जास्त प्रमाण तुम्हाला सांगू इच्छितो. जास्त प्रमाण मग लातूर जिल्ह्यात एक आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आहे, हिंगोली जिल्ह्यात आहे, परभणी जिल्ह्यात आहे, लातूर जिल्ह्यात आहे, बीड जिल्ह्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे, धाराशिव जिल्ह्यात आहे, सांगली, सातारा, कर्नाटक, बेटकिया म्हणजे तेलंगणात जरा जास्त आहे. म्हणजे ह्या इकडल्या म्हणजे दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे हे पाऊस जास्त आहे, कारण की पाऊसच दक्षिणेकडून यायला आहे. तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो, जे एक मन आहे ना, तळ राखणारा पाणी पितो, तसंच मग पाऊसच दक्षिणेकडून येणार आहे, मग दक्षिण भागात जास्त पडणार आहे, म्हणून ह्या लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर परत पुन्हा हे पाऊस काय होणार आहे, थोडं थोडं पुढं सरकणार आहे. मग तो कसा पुढं सरकणार आहे, मग इकडे जामखेड, कर्जत, आष्कडा आष्टी, त्याच्यानंतर दौंड, बारामती, तसा तो पाऊस पुढं पुढं सरकत अहिल्यानगरकडे जाणार आहे. म्हणजे अहिल्यानगर, राहता, शिर्डी, शिर्डी, कोपरगाव असा करत करत निफाड, नाशिक इकडं भागामध्ये तिकडं थोडा थोडा कमी कमी होत जाईल, पण तिकडं देखील पाऊस पडणार आहे आणि पिकाला मात्र जीवदान ठरणारा हा पाऊस पडणार आहे, म्हणून अंदाज लक्षात. आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे खूप फोन आले की आमच्या भागामध्ये कोपरगाव, राहता, शिर्डी, श्रीरामपूर या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. तर त्यांना सांगू इच्छितो का आता उद्याचा 8, 9, 10, 11चा जे पाऊस येईल त्याच्यामध्ये देखील तुम्हाला पडणार आहे. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा या शेतकऱ्याचे फोन आहेत की आम्हाला आता पावसाची नितांत गरज आहे. तर त्यांना देखील हे 8, 9, 10, 11चा पाऊस त्यांना देखील चांगला म्हणजे पिकाला जीवदान ठरणार असा पडणार आहे, म्हणून हा अंदाज आहे. पण जास्त पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडे राहणार आहे. दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून जरा जास्त राहणार आहे. आणि त्याच्यानंतर जे 14 ते 18च्या दरम्यान येणार आहे ती मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागे जशी परिस्थिती झाली ना समजा पूर परिस्थिती, तसं ती 14 ते 18चा ते पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं आता ह्या 2-3